बातमी आहे धाराशिव जिल्ह्यातनं. शनिवार दिनांक पंचवीस मे रोजी दिवसभर रखरखत ऊन असताना अचानकच सायंकाळी आकाशामध्ये ढग जमा होऊन सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास उमरगा तालुक्यातील कडदोरा आणि परिसरातील गावात तसंच लोहारा तालुक्यामध्ये जोरदार वादळी पाऊस झाला. यामध्ये कडदोरासह परिसरातील अनेक गावामध्ये वादळानं दाणादाण उडवली. अनेकांच्या घरावरील छत उडून गेले, तर घरात ठेवलेलं अन्नधान्य आणि खते बियाणांची पोती भिजल्यानं उमरगा लोहारा तालुक्यातील शेतकऱ्यांना दुष्काळात तेरावा महिना नशिबी लाभला आहे. उमरगा तालुक्यातील कडदोरा येथील अंकुश बालकुंद या शेतकऱ्याच्या आयुष्यात तर दिनांक पा पंचवीस मे हा मोठा घातवार ठरला असून मोठी नैसर्गिक आपत्ती ओढावली. सायंकाळी साडेपाचच्या सुमारास वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसानं पूर्ण संसार उद्ध्वस्त करून टाकला असून मोठं आर्थिक असहनीय फटका बसलाय. दुष्काळात तेरावा महिना म्हटल्याप्रमाणे आधीच दुष्काळात कसंबसं जीवन व्यतीत करणाऱ्या शेतकऱ्याला एवढा मोठा आर्थिक फटका असहनीय असणार आहे. जवळपास तीनशे पत्र्यांचं असलेलं हे घर मजबूत लोखंडी रॉड आणि कैचीनं बांधली गेलेली जवळपास दोनशे पत्रे हवेत उडाली आणि शेजारी असलेली दोन आंबा आणि तीन सागवांची मोठी झाडं बुडासकट उन्मळून पडली, अशी माहिती स्वतः शेतकरी अंकुश बालकुंदे यांनी एन टी व्हीला दिली आहे. दरम्यान घरात ठेवलेली धान्याची आणि खताची पोते पूर्णपणे भिजली असून संसारा संसारोपयोगी सर्व साहित्याची राख रांगोळी झाली आहे. सुदैवानं जीवितहानी टळली आहे, पण या वावटळनं अख्खं संसार चक्राकार फिरवत शेतकऱ्याचं जीवन मोठ्या चक्रात अडकवलंय. या वादळाची तीव्रता इतकी मोठी होती की अक्षरशः घराचे छत पत्रे तीनशे फूट दूर पडले आहेत. तसंच याच गावातील कस्तुराबाई सिद्धराम यमगर, संजय विश्वनाथ चौधरी, संतोष नीलकंठ शिंदे, लहू रामराव बालकुंदे, गोविंद शंकर बालकुंदे, मनोहर विठ्ठल सास्तुरे, राजेंद्र शेषराव रणखांब, अण्णाराव दौलतराव रणखांब, बालाजी बिराजदार, उमाजी रणखांब, मयुरी प्रताप मुगळे, संतोष रणखांब, मधुकर रणखांब आदी शेतकऱ्यांचंही नुकसान झाल्याचं सूत्राकडनं माहिती प्राप्त झाली आहे. उमरगा तहसील प्रशासन तत्परतेनं संबंधित शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे करून आर्थिक सहकार्य करावं अशी मागणी नागरिकांतनं व्यक्त होत आहे. याबाबत एन टी व्हीनं उमरगा तहसीलदार गोविंद येरमे यांना संपर्क करून माहिती दिली असता पंचनामा करण्यास सुरुवात केल्याबाबत माहिती दिली आहे. प्रतिनिधी सचिन बिद्री, उमरगा, जिल्हा Dharashiv, N T V news Marathi.